खरं तर अ, ज्या क्षणाची संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातील भाविक भक्त वाट पाहत होते तो क्षण आलाय. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, अ, साधू संत अ, बा- मोरया गोसावी महाराज अ, यांच्या पालखीचं तसेच जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं अ, मिलन या ठिकाणी झालेले आहे. प्रत्येक वर्षी अ, आषाढी वारी संपल्यानंतर जेव्हा अ, संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं अ, पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड शहरात आगमन होतं, त्यानिमित्तानं जर आपण पाहिलं तर या दोन्ही अ, महाराजांच्या पालखीचं अ, चिंचवड गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये मिलन होतं. अ, या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या संख्येने अ, भाविकांनी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. ढोल ताशाच्या गजरात असेल, टाळ मृदुंगाच्या गजरात असेल, अ, या दोन्ही पालख्यांचं स्वागत अ, या ठिकाणचे स्थानिक नागरिक असतील, भाविक भक्त असतील, त्यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतं. आपण पाहतोय हजारोच्या संख्येने आज अ, सकाळपासूनच या ठिकाणी भाविक भक्त जमलेले आहेत. अ, दोन्ही पालख्या या ठिकाणी आता थोड्याच वेळात अ, या ठिकाणी अ, अ, दहा मिनिटासाठी असणाऱ्या दर्शनासाठी, त्यानिमित्ताने आपण पाहतोय अ, ज्यांना अ, अ, पालखी प्रस्थानाच्या वेळेस अ, या ठिकाणी दर्शनाचा योग नाही घडून आला त्यांच्यासाठी आज खरं तर महत्वाचा दिवस आहे. आपण माझ्या मागे पाहतोय दोन्ही पालख्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर अ, नागरिकांनी देखील मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आहे. थोड्याच वेळात अ, भाविकांच्या दर्शनासाठी या दोन्ही पालख्या देखील खुले करण्यात येणार आहे. आपण वेळोवेळी जे आहे ते या ठिकाणचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.